गुरु होणार पोरगा माझा साहेब झाला, गुरु होणार पोरगा माझा साहेब झाला. तहसीलीतला मोठा आता नायब झाला, तहसीलीतला मोठा आता नायब झाला.
या गाण्याला शोभेल व साजेल असंच आजचं उदाहरण आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील एका छोट्याशा खेड्यातील मेंढपाळ कुटुंबातील बिरदेव डोणे हा U P S C सारख्या स्पर्धा परीक्षेत त्याच्या जिद्दीने व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दिलेल्या शिक्षणाच्या संधीमुळे आज त्याच्या जीवनाचं सोनं झाले आहे. तो नुकताच यू पी एस सीच्या परीक्षेतून पास होऊन I P S या पदावर विराजमान होणार आहे. याकरिता त्याच्या जिद्दीला व त्या संघर्षाला क्रांतिकारी सलाम आणि त्याला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, एका साध्या कुटुंबातील हा मुलगा आज I P S झाला आहे. त्याच्या जिद्दीला आणि त्या संघर्षाला खरंच आमचा मानाचा सलाम आणि खूप खूप साऱ्या शुभेच्छा त्यांच्यासाठी.
साहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.